नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे आणि कितीने वाढवायचे, काय करायचे ते पूर्ण सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी एक ब्लाऊज घेतलेले आहे. तुमच्याकडे कस्टमर आला तर तो कस्टमर तुम्हाला तेच म्हणणार आहे की माझं जे ब्लाऊज आहे ते एकदम परफेक्ट मापाचे आहे, मला तसाच ब्लाऊज शिवून पाहिजे. एखादीने जर समजा तुम्हाला म्हटले की हे ब्लाऊज बसत नाही, इथे बसत नाही, तर त्यात आपण फेरबदल करू शकतो. पण एखादीने जर परफेक्ट माप दिले तर आपल्याला त्यावरच ब्लाऊज शिवायचे आहे. तर मग काय करायचं, ते मापे कसे काढायचे, काय करायचे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी पूर्ण पहिलेच लिहून घेतलेले आहे. तर बघा, मी पहिले मागची साईडवरती लिहून घेतलेली आहे, खाली समोरची साईड लिहून घेतलेली आहे. पहिले आपल्याला मागच्या साईडचे मापे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, उंची, गळा रुंदी, गळा उंची, शोल्डर, मुंडा उंची, क्रॉसपट्टी, कटोरी हे सगळे मी लिहून घेतलेले आहे. आता मापे कसे टाकायचे मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये मी तुम्हाला बाहीचेही माप सांगणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. बघा, मी टेप घेतलेला आहे. मुंड्याच्या एका बाजूला आपल्याला पद्धतशीर ठेवायचा आहे तो टेप. ब्लाऊज पद्धतशीर करून घ्यायचा आहे, कुठेही ओढाताण करायचा नाही, पद्धतशीर करून घ्यायचा आहे. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत, एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ब्लाऊज व्यवस्थित करून मोजायचा आहे. तर बघा, मी मोजून घेते. तर माझे भरलेले आहे 18 इंच. तर तुम्ही बघू शकता माझे 18 इंच भरलेले आहे. म्हणजे आपण जर 18चे डबल केले तर किती होते, 36. डबल कसे तर तेही मी तुम्हाला समजावून सांगते. ही समोरची बाजू 18 आहे, आपल्याला मागची बाजू बी 18च येणार आहे, म्हणून आपल्याला 36चं ब्लाऊज आहे हे समजून घ्यायचं आहे. तुम्हाला इतके बारीक कोणीच सांगणार नाही जे की मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता मी ब्लाऊजला दुमत मारलेला आहे. आता याचे 4 पदर झालेले आहेत. तर बघा, छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. इथे मोजून घ्यायचे, 4 पदर झाल्यावर किती भरते, 9. म्हणजे 9चा आपण 4 वेळेस जर मोजले तर किती होते, 9 चौक 36. मग छातीचा जर चौथा भाग टाकला तर 9 येणार आहे. आता तुमच्या लक्षात परफेक्ट आलेच असेल. आता 4 पदरे झालेले आहेत हे, आणि असे जर केले तर 2 पदरं होतात. आले तुमच्या लक्षात? तर सुरुवातीला ब्लाऊज हा कितीचा आहे त्यासाठी आपल्याला एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा डबल करायचा आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा आहे. आपल्याला मागच्या साईडचे मापे पहिले काढून घ्यायची आहेत. ही सोपी पद्धत आहे. आता आपल्याला ब्लाऊज पद्धतशीर करून घ्यायचा आहे, कुठेही चोळ राहायला नको. आता आपण माप घेऊयात.
आपल्याला टेप घ्यायचा आहे आणि बरोबर शोल्डरवर ठेवायचा आहे. बरोबर शोल्डरवर ठेवून खालपर्यंत टेप आणायचा आहे. ब्लाऊजची उंची आणि गळा एक सोबत निघणार आहे. तर बघा, गळा आहे आपला मागचा 9 इंच. बघा, तर पहिले आपण गळ्याचं बघून घेऊया. 9 इंच गळा आहे आपला आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचे, कारण की वरतून शिलाईत जाणार आहे आणि खालतून गोठमध्ये शिलाईत जाणार आहे. तर बघा, मी मागच्या साईडला मागच्या गळ्याची उंची लिहून घेते 9 इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच वाढून 9.5 इंच पुन्हा लिहून घेते मी. बघा, दोन्हीकडून शिलाईमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच तर आपल्याला लागणारच आहे. तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त घ्यायचं. तर बघा, 9.5 मी लिहून घेते, 9.5 इंच. आता नंतर आपण गळ्याची रुंदी मोजून घेऊयात. तर बघा, गळ्याची रुंदी आपल्याला या शोल्डरपासून त्या शोल्डरपर्यंत टेप ठेवून मोजून घ्यायचं आहे. तर बघा, 4.5 आलेली आहे. तर 4.5 ही का झाली, कारण की अर्धा इंच शिलाईमध्ये जाऊन आपण धरून घेऊ. हे दोन्हीकडून पाव इंच, या साईडने पाव इंच आणि या साईडने पाव इंच, दोन्हीकडे शोल्डरमध्ये गोठामध्ये गेलं पाव पाव इंच अर्धा इंच, तर आपण 4 धरून घेऊ. 4चा आपल्याला निम्मा करायचा आहे. निम्मा का करायचा आहे, ब्लाऊज आपण एका साईडला पूर्ण ठेवलेला आहे. याची जर घडी केली तर आपल्याला 2 इंच भेटणार आहे, म्हणजे 4चा निम्मा 2 इंच. बघा, हे 4 इंच आहे, फोल्डिंग जर केली तर आपल्याला 2 इंच मिळणार आहे. तर 2 इंचाचा आपला गळा होणार आहे. तर 2 इंचाचा जरी आपण गळा घेतला तर आपण शिलाई मार्जिन आपण पण घेणार आहोत ना, जेव्हा आपण शिव शिलाई मार्जिन अर्धा इंच तर आपण ठेवणारच आहोत. तर बघा, 2 मध्ये मी अर्धा इंच वाढून घेणार आहे, म्हणजे मी घेणार आहे 2.5 इंच. गळा किती घेणार आहे, 2.5 इंच. म्हणजे शिलाईमध्ये जरी आपला अर्धा इंच गेला तर बरोबर 2 इंचाचा गळा होणार. आता मी शोल्डर मोजून घेते. तर बघा, शोल्डर आहे आपलं 2.5 इंच, दोन्हीकडे पाव पाव इंच शिलाईमध्ये जाणार, मग अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. सगळीकडे आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. अडीचचा आपल्याला करायचा आहे 3 इंच. गळ्याची रुंदी आणि शोल्डर आपलं मागच्या साईडचं आणि समोरच्या साईडचं एकच राहणार आहे. उंचीला गळा मागे पुढे होऊ शकतो, समोरचा गळा लहान असू शकतो, मागचा गळा मोठा असू शकतो, पण रुंदीला एकच राहणार आहे. तर बघा, शोल्डर मी 3 इंच घेतलेलं आहे आणि समोरच्या साईडचं शोल्डरही आपल्याला 3च इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर मुंड्याच्या वरती आपल्याला टेप ठेवायचा आहे, जिथे शोल्डर आहे ना तिथे टेप ठेवायचा आहे आणि बरोबर व्यवस्थित करून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर बघा, मुंडा किती येत आहे आपला, 5.5 इंच. 5.5 इंच आपला मुंडा येणार आहे. तर अर्धा इंच यामध्येही आपल्याला वाढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे 6 इंच. वरती शिलाईत जाणार आहे, खाली शिलाईत जाणार आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. मुंडाही समोरच्या साईडचा आणि मागच्या साईडचा एकच राहणार आहे, मुंडामध्ये काही बदल होणार नाही. आता आपल्या ब्लाऊजची उंची मोजून घेऊया. मगाशीच आपण टेप ठेवला होता तर गळा मोजून घेतला होता, तेव्हाच उंची जरी मोजली असती तरी चालले असते. तर बघा, मी तुम्हाला स्पेशल समजण्यासाठी पुन्हा दाखवत आहे. तर 13 इंच आपल्या ब्लाऊजची उंची आहे, तर मागच्या साईडची उंची आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची आहे, तर 13.5 करायची आहे. अर्धा इंच 13मध्ये टाकलं तर 13.5 इंच, 13.5 इंच. आणि समोरच्या साईडला आपल्याला 1 इंच वाढवायची आहे. मागच्या साईडचे माप घेऊन आपले झालेले आहे. आता आपण समोरच्या साईडचे माप घेणार आहोत. तर बघा, मी शोल्डरवर टेप ठेवलेला आहे आणि खालपर्यंत मोजून घेतलेले आहे, तर 13 भरलेले आहे. म्हणजे आपले जे तयार ब्लाऊज आहे ते मागचे आणि पुढचे व्यवस्थित आहे, 13 इंच आहे. पण जेव्हा आपल्याला मापे टाकायचे असते तेव्हा आपल्याला मागच्या साईडपेक्षा 1 इंच समोरची साईड ही जास्त घ्यावी लागते. ते कशासाठी, तर वरती बघा, वरती शोल्डरमध्ये शिलाई जाणार आहे आणि क्रॉसपट्टीमध्ये दोन्ही साईडला शिलाई जाणार आहे, वरती आणि खाली. यासाठी आपल्याला 1 इंच कपडा तर लागणारच आहे. तर बघा, मागची 13 होती तर 1 इंच समोर वाढून घेतलेली आहे आणि 14 इंच मी लिहून दिलेली आहे. गळा रुंदी मागची पुढची तर सारखीच असते, तर मी लिहून देते तुम्हाला. 2 इंच गळा रुंदी तर अर्धा इंच वाढून आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे. उंचीचं माप झालेलं आहे, गळा रुंदीचं झालेलं आहे. आता आपण समोरच्या गळ्याची उंची मोजून घेऊयात. तर बघा, गळा व्यवस्थित करायचा आहे आणि उंची मोजायची आहे. तर बरोबर 6 इंच आलेली आहे. असा टेप ठेवायचा आहे, बरोबर सरळ रेषेत 6 इंच आलेली आहे. यामध्येही आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे, म्हणजे 6.5 इंच घ्यायचं आहे. दोन्हीकडून शिलाईमध्ये जाणार, त्यासाठी अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. आता शोल्डर लिहायचं आहे, तर शोल्डर मागचं पुढचं सारखंच असणार आहे, त्या काही बदल होणार नाही. त्यामुळे 2.5 इंच शोल्डर आहे, अर्धा इंच वाढून घेतलेला आहे, तर 3 इंच शोल्डर हे मागचं पुढचं सारखंच येणार आहे. आता मी मुंड्याची उंची पण तुम्हाला सांगितलेली आहे की मागची पुढची सारखीच असते. 5.5 इंच आहे तर आपल्याला अर्धा इंच वाढून घेऊन 6 इंच करायची आहे. तर आता कटोरी मोजून घेऊयात. तर बघा, असा आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि कटोरीपर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर 5 इंच आलेले आहे. अर्धा इंच त्यामध्येही आपण वाढून घेणार आहोत दोन्हीकडून शिलाईमध्ये जाण्यासाठी, तर 5.5 इंच घेणार आहोत. तर हे तर तुम्हाला माहीतच असेल की 36 साईजसाठी कटोरी ही 5.5 इंचावर घ्यायची असते. म्हणजे हे जे ब्लाऊज आहे ते पूर्ण व्यवस्थितच आहे. कटोरी कशी वाढवायची याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. तुम्हाला तो बघायचा असेल तर लिंक मी वरी देते, जाऊन बघा. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप काढायचं आहे. तर बघा, क्रॉसपट्टी समोरून आहे 3 इंच, म्हणजे जिथे आय हुकपट्टी असते ना तिथे 3 इंच आणि मुंड्याच्या खाली आहे 2.5 इंच. तर बघा, आपण जेव्हा पेपर कटिंग करतो त्यामधून क्रॉसपट्टी निघते, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे, दोन्हीकडून शिलाईमध्ये जाणार आहे त्यासाठी. तर बघा, मी लिहून देते, समोरची 3 इंच आणि मागची 2.5 इंच. आता यामध्ये अर्धा इंच मार्जिन वाढून मी दोन्ही याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन वाढून लिहून देत आहे. बघा, 3.5 इंच आणि मागची 3 इंच, समोरची 3 इंच आहे तर अर्धा इंच 3.5 इंच आणि मागच्यामध्ये 2.5 इंच होते तर अर्धा इंच वाढून 3.5 इंच केलेले आहे.
आता आपण बाहीचं माप काढणार आहोत. जुन्या ब्लाऊजवरून आपल्या समोरचे आणि मागचे माप काढणे झालेले आहे. आता आपण बाहीचे माप काढून घेऊयात. आता बाही आपण मोजून घेऊयात. बाही आहे आपली 4 इंच, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे शिलाईमध्ये जाण्यासाठी, कारण की हा अस्तरचा ब्लाऊज आहे. हा जर बिना अस्तरचा ब्लाऊज असता तर आपल्याला 1.5 इंच घ्यावे लागले असते, कारण की आतमध्ये पट्टी जात असते. कोणत्याही प्रकारची बाही काढायची याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल लिंकवरी देते, जाऊन बघा. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. तर बाहीच्या घडीसाठी फॉर्म्युला आहे छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी करायचा आहे. तर बघा मी लिहिलेले आहे छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी. चौथा भाग आलेला आपला 9 इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी म्हटल्यावर 8.5 इंच आपली घडी राहणार आहे. बघा मी इथे लिहून देते 8.5 इंच, 8.5 इंच मार्जिन सहित येणार आहे ही. तुम्हाला शिलाई मार्जिन वेगळी घ्यायची गरज नाही. आता आपल्याला बाहीची समोरची बाजू मोजून घ्यायची आहे, जिथे फिटिंग असते ती बाही मोजून घ्यायची आहे. तर चला मी मोजून घेते. बाहीची समोरची बाजू आहे आपली 6 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर आपल्याला बाहीची समोरची बाजू 7 इंच घ्यायची आहे. बाही संबंधी कोणतेही प्रॉब्लेम असल्यास किंवा बाहीची कॅप हाईट कितीवर द्यायची, काय द्यायची, लहान बाही, छोटी बाही, मोठी बाही यासंबंधी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला खूप हेल्प मिळणार आहे. तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, लिंक मी वरी देते. तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला बाही संबंधी कोणतीच अडचण येणार नाही. तर प्लीज तो व्हिडिओ जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि बाहीची कॅप हाईट आपल्याला 1.5 इंच घ्यायची आहे. तर बघा 4 इंचाची बाही आहे तर 1.5 इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. ब्लाऊजची शिलाई मार्जिन पण वाढून मी इथे लिहून दिलेली आहे. तर बघा मी सर्व माप लिहून दिलेले आहे, मागच्या साईडचे माप लिहून दिलेले आहे, समोरच्या साईडचे माप लिहून दिलेले आहे आणि बाहीचे मेजरमेंटसुद्धा लिहून दिलेले आहे. आता आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे 2 इंच. छातीचा चौथा भाग 9 आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन आपण ठेवणार आहोत, म्हणजे 11 इंच घेणार आहोत. तर बघा आपल्या कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे आणि गळाही निमुळता आलेला आहे. हे ब्लाऊज मी शिवलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.